नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. एक मोठी आणि महत्वाची बातमी, काही बिकाऊ आणि समाजघातकी मीडियाकडून banjara समाजाच्या रास्ता आंदोलनाला बदनाम करण्याचा षडयंत्र रचला जातोय. banjara समाजाने जागरूक राहण्याची आवश्यकता. सविस्तर वृत्त. काही बिकाऊ आणि समाजघातकी न्यूज चॅनलवाले गळा फाटेपर्यंत ओरडून ओरडून सांगत आहेत, banjara समाजाच्या खांद्यावर बंदूक ठेवून obc नेते maratha आरक्षणाला विरोध करत आहेत. भोळा बाबड्या banjara समाजात गोंधळ निर्माण करणे, त्यांना भ्रमित करणे, banjara समाजाची st आरक्षणाची रास्त आणि संवैधानिक मागणी बाजूला पडावी आणि maratha बांधवांना वाटावे की banjara समाज maratha समाजाच्या आड येत आहे, असा गोंधळ निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न काही बिकाऊ आणि समाजघातकी मीडिया करत आहे. त्यांना वेळीच आवर घालणे जरुरीचे असल्याने त्यांचा तात्काळ निषेध नोंदवावा व त्या चॅनलवर बहिष्कार टाकावा. obc नेते सामाजिक न्यायाअंतर्गत banjara समाजाच्या रास्त आणि संवैधानिक मागणीसाठी समर्थन करीत आहे. कायदेतज्ञ गुणवंत सदावर्ते यांनी banjara समाजाला शंभर टक्के आरक्षण मिळेल असे ठामपणे आपले मत व्यक्त केले आहे. ते कायदा जाणतात, त्यांचा अभ्यास आहे, म्हणून ते छाती ठोकपणे सांगत आहेत. मग त्यांनी banjara समाजाला आंदोलनासाठी प्रेरित केले असे म्हणायचे काय? सर्वच पक्षाच्या आमदार खासदारांनी पाठिंबा पत्र दिले आहे, त्याला काय म्हणणार आहात? अफवा पसरवून जनतेला भ्रमित करण्याचे काम ज्या ज्या बिकाऊ आणि समाजघातकी पत्रकाराने, न्यूज चॅनलने केले आहे आणि करत आहेत, त्यांनी पहिले इतिहास वाचावा, पार्श्वभूमी बघावी, निरनिराळ्या आयोगाचे काय म्हणणे आहे ते वाचावे. देशात इतर राज्यात banjara समाजाला कोणते आरक्षण आहे त्याची इत्थंभूत माहिती घ्यावी. banjara समाजाच्या तांड्यावर प्रत्यक्ष जाऊन बघावे. banjara समाज किती कष्ट करतोय, किती हाल अपेष्टा सहन करतोय. सगळ्यात मेहनती आणि खडतर काम करणारा समाज म्हणजे banjara समाज.
थोडा आपण न्यूज चॅनलच्या उद्देशाकडे वळू. नेमका या बिकाऊ आणि समाजघातकी मीडियाचा हेतू काय असू शकतो? एक, सर्व जनतेत गोंधळ निर्माण करणे, त्यात विशेषतः maratha समाजाचा. दोन, banjara समाजाची st आरक्षणाची रास्त आणि संवैधानिक मागणी असूनही लोकांना वाटावे की banjara समाज maratha समाजाच्या आड येत आहे असा चुकीचा आभास पसरविणे. तीन, समाजा समाजात जातीय तेढ निर्माण करणे, मतभेद पेरणे, obc विरुद्ध maratha, banjara विरुद्ध maratha असे कृत्रिम संघर्ष निर्माण करून समाजामधील ऐक्य तोडणे आणि त्याचा थेट फायदा काही राजकीय शक्तींना करून देणे. चार, राजकीय अजेंडा पुढे नेणे, मीडिया बातमी फ्रेम करून एखाद्या गटाच्या पक्षाच्या हितसंबंधाला पोषक वातावरण निर्माण करून देणे. पाच, maratha आरक्षणाविरोधी थेट भूमिका न घेता banjara समाजाच्या खांद्यावर बंदूक ठेवून विरोध दाखविणे. सहा, खऱ्या मुद्द्यांवरून लक्ष विचलित करून banjara समाजाची ऐतिहासिक मागणी पुरावे, आयोगाचे अहवाल व न्यायालयीन लढाया गौण ठरविणे. सात, लोकांचे लक्ष समाज विरुद्ध समाज या वादाकडे केंद्रित करून banjara समाजाच्या मागणीला हेतुपुरस्सरपणे बगल देणे. आठ, सनसनाटीपणा आणून आपली टी आर पी वाढविण्याचा केविलवाणा प्रयत्न करणे. मग समाजामधील संघर्ष, आरोप प्रत्यारोप आणि मग हे डिबेट ठेवणार. डिबेटमध्ये भाग घेणाऱ्या समाजाच्या प्रतिनिधींना पूर्ण शक्तीने एकमेकांच्या समाजाबद्दल भडकवणार. यामुळे बातमी गरम होते, प्रेक्षकांचे लक्ष वेधले जाते आणि चॅनलला चांगलाच टी आर पी मिळतो. banjara समाज maratha समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात कधीही नव्हता, आजही नाही आणि विरोधात राहण्याचे काही कारण सुद्धा नाही. banjara समाजाची st आरक्षणाची मागणी ही काही आजची नाही, हे सगळं नवीन चाललेलं नाही. यामागे फार मोठा जुना इतिहास आहे. आता banjara समाज मागत असलेल्या आरक्षणाचा थोडक्यात इतिहास बघूया. एक, इंग्रजांनी केलेल्या सन अठराशे एकाहत्तर व एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेमध्ये banjara समाजाचा आदिवासी म्हणून केलेला स्वतंत्र उल्लेख.
दोन, हैदराबाद गॅजेट एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून केलेला उल्लेख. तीन, महानायक वसंतरावजी नाईक यांच्या पुढाकाराने पद्मश्री रामसिंगजी भानावत यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चार वेळा भेटी घेऊन एस टी आरक्षणाची केलेली मागणी. चार, महान तपस्वी बाल ब्रह्मचारी बंजारा धर्मगुरू डॉक्टर रामरावजी महाराजांनी दिल्लीच्या जंतर मंतर व मुंबईच्या आझाद मैदानावर अनेक वेळा एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी केलेली मागणी आणि उपोषण. पाच, कालेलकर आयोगाच्या सदस्यपदी असलेले एल आर नाईक यांच्या डिसेंट नोटमध्ये सुद्धा ही मागणी आलेली आहे. सहा, सेंट्रल प्रोव्हिन्सेस व बेरार सरकार यांनी दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी प्रकाशित केलेल्या गॅझेटमध्ये सुद्धा बंजारा समाजाचा चौथ्या क्रमांकावर एस टी म्हणून समावेश केल्याचे आढळते. सात, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार हुकुम सिंग आणि जयपाल सिंग या नेत्यांनी एकोणीसशे पन्नास ते बावन्न दरम्यान संसदेत बंजारा समाजाला एस सी एस टी मध्ये समावेश व्हावा अशी मागणी केली होती. आठ, तत्कालीन पंतप्रधान श्रीमती indiragandhi यांनी सुद्धा संसदेत बिल आणले होते की बंजारा समाजाला एस टी आरक्षण द्यावे म्हणून. नऊ, न्यायमूर्ती बापट आयोगाने दोन हजार चार साली विमुक्त जाती जमाती यांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची शिफारस केली होती. दहा, इदाते आयोगाने दोन हजार चौदाच्या अहवालामध्ये बंजारा समाजाचा एस टी मध्ये समावेश करावा अशी शिफारस केली आहे. अकरा, बाठिया आयोगाने बंजारा समाजामध्ये सामाजिक आर्थिक मागासलेपणा असल्यामुळे क्रिमिलेयरची जाचक अट लागू होत नाही अशी शिफारस सुद्धा केलेली आहे. बारा, लोकूर आयोग, मंडल आयोग, सच्चर आयोग, बांटिया आयोग यांनी सुद्धा बंजारा समाजाला एस टी मध्ये समाविष्ट करण्याची शिफारस केलेली आहे. आताच धाराशिव जिल्ह्यात पवन चव्हाण या युवकाने बंजारा समाजाला एस टी आरक्षण द्या म्हणून आत्महत्या केली. ही घटना अत्यंत दुःखद घटना मानली जाते.
अभी नहीं तो कभी नहीं, जिएंगे तो और भी लढेंगे. lokshahi मार्गाने ही हक्काची मागणी करायची असल्याने कोणीही अशी टोकाची भूमिका घेऊ नये आणि कोणी घेत असेल तर त्याला ती घेऊ देऊ नये. मूर्तिजापूर विधानसभा आमदाराने आधी समर्थन पत्र दिले, नंतर विरोधात पत्र दिले. याला राजकीय स्वार्थाशिवाय दुसरे काय म्हणावे? ही घटना banjara समाज कधीच विसरणार नाही. शेवटी अशा भ्रामक आणि समाजविरोधी बातम्यांवर कोणी विश्वास ठेवू नये. वेळीच त्याचा निषेध नोंदवत त्या त्या चॅनलवर बहिष्कार टाकावा. या आंदोलनाला संघटितपणे प्रखर आणि तीव्र गतीने पुढे नेण्यासाठी सतत समाजाला एकजूट करणे गरजेचे आहे. आपल्या रास्त आणि संवैधानिक मागणीसाठी एक गोर कोटीरो जोर म्हणून डरकाळी फोडत उठ banjara जागा हो, st आरक्षणाचा धागा हो ही हाक देऊन दृढ विश्वासाने, पूर्ण निश्चयाने ठाम आणि एकवटलेला आवाज द्यावा. आता माघार नाहीच. आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसायचे नाही, ही भूमिका ठेवावी लागणार.